पुण्यातल्या ड्रग्ज विक्री प्रकरण उजेडात आल्यानंतर आता पोलीस कारवाईला वेग आलाय. फर्ग्युसन रोडवरील L3 बार Pune पोलिसांनी सील केलाय. बारमधील ड्रग्ज सेवन प्रकरणी पोलिसांच्या गुन्हे शाखेनं 10 जणांना ताब्यात घेतलंय. त्यात बार मालक, बारचे पार्टनर आणि मॅनेजर यांचा समावेश आहे. तिथलं CCTV आणि साऊंड सिस्टीमही पोलिसांनी जप्त केलेली आहे. तर राज्य उत्पादन शुल्क विभागानं दारूसाठा जप्त केलाय. जिथे परवानगी नव्हती अशा बारच्या आणखी एका मजल्यावर मद्याचा साठा ठेवण्यात आला होता, तोही जप्त करण्यात आलेला आहे. उत्कर्ष देशमाने, रवी महेश्वरी, योगेंद्र हिरासे यांनी संतोष कामठे आणि सचिन कामठे यांच्याकडून बार करारनामा करून चालवायला घेतला होता. तर मानस मलिक हा बारचा मॅनेजर आहे. अक्षय कामठे यानं इथे पार्टीचं आयोजन केलं होतं.
Pune पोलिसांनी शिवाजीनगर पोलीस स्टेशनची टीम त्या ठिकाणी पोचली. त्यांनी त्या ठिकाणी जाऊन त्याचे जे DVR आहे, CCTV check केले, व्हेरीफाय केला. ते समोर आला की त्यांनी असा प्रकार घडलेला दिसते. मग त्यांना आता पोलीस स्टेशनला त्या लोकाला आणला आहे आणि त्याच्याकडे जे इन्व्हेस्टिगेशन आहे, विचारपूस सध्या चालू आहे. त्या ठिकाणचा जे बार आहे त्या बारला सुद्धा आता सीज करण्यात आलेला आहे. त्यामध्ये एक्साईज डिपार्टमेंटची सुद्धा सहभाग झालेला आहे. ते पण येऊन त्यांनी पण आपल्या स्तरावर जे काही आहे लीगल कारवाई केलेली आहे.
Zee 24 taas.